संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ, डॉक्टर पंजाबराव देशमुख महाविद्यालय प्रयोगशाळा, रॅपिड अँटीजन टेस्ट तसेच विविध प्रयोगशाळेच्या अहवालानुसार जिल्ह्यात आठशे सत्तर नवे कोरोना रुग्ण आढळल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाने दिली आहे. त्यानुसार अद्यापपर्यंत एकूण रुग्णांची संख्या त्र्याऐंशी हजार आठशे झाली आहे. Amravati जिल्ह्यातील वीस बाधितांचा मृत्यू झाला आहे. ब्याण्णव वर्षीय पुरुष पत्रोड अचलपूर उपजिल्हा रुग्णालय अचलपूर, छेचाळीस वर्षीय पुरुष अंजनगाव सुर्जी जिल्हा कोविड रुग्णालय, सत्तर वर्षीय महिला अकोट उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर, त्रेचाळीस वर्षीय पुरुष कठोरा Amravati यादगिरी रुग्णालय, बासष्ट वर्षीय महिला साईनगर Amravati यादगिरी रुग्णालय, त्रेचाळीस वर्षीय महिला वाशिम पाटणकर रुग्णालय, पंचेचाळीस वर्षीय पुरुष परतवाडा पाटणकर रुग्णालय, सत्तर वर्षीय महिला फतेपूर जिल्हा कोविड रुग्णालय, पंचावन्न वर्षीय महिला चिखलदरा जिल्हा कोविड रुग्णालय, पन्नास वर्षीय महिला कुर्रा जिल्हा कोविड रुग्णालय, साठ वर्षीय पुरुष अचलपूर जिल्हा कोविड रुग्णालय, सत्तर वर्षीय महिला रविनगर Amravati जिल्हा कोविड रुग्णालय, सत्तर वर्षीय पुरुष मायानगर Amravati जिल्हा कोविड रुग्णालय, चौऱ्याऐंशी वर्षीय पुरुष भंडारज अंजनगाव सुर्जी जिल्हा कोविड रुग्णालय, एकाहत्तर वर्षीय पुरुष न्यू हनुमान नगर Amravati जिल्हा कोविड रुग्णालय, सत्तर वर्षीय पुरुष बेनोडा जिल्हा कोविड रुग्णालय, पासष्ट वर्षीय महिला वर्धा जिल्हा कोविड रुग्णालय, अठ्याहत्तर वर्षीय पुरुष साईनगर Amravati जिल्हा कोविड रुग्णालय, एकोणसाठ वर्षीय पुरुष धामणगाव रेल्वे अंबादेवी रुग्णालय, सत्याहत्तर वर्षीय पुरुष मुधळकर पेठ Amravati रिम्स रुग्णालय या वीस रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. Vidarbha news bureau, Amravati.